भावा निवांत आहेस आज?
निवांतच बघ, मला काय काम आहे, खाऊन झोपायचं नुसतं. ओय, ओय. ओय, खुळ्या, ओय, पळ. ओय, ओय, आईच्या गावात नको. ऐ, नका. ऐ, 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 नका. ऐ, नका. ऐ, नका. ऐ, ऐ.
शिवला का नाही?
हा, आईच्या गावात काय शिवणापाटीचा खेळ चालवी, जीव गेला असता माझा.
होय बे, चांगलाच नव्ह का?
हाय हाय, चांगला आहे. आईला ही खुळं कुठनं आपल्या गावात आलंय काय माहित, दगड बिगड घालून म्हणून पळालो मी.
दगड नाही कोणाला मारणार.
हा, कवा काय करलं याचा नियम नाही. मग अशी इटकर फेकून मारलं माहित आहे का नाही?
येडा आहे पण कोणाला काय केलेलं नाही त्यानं अजून.
हा.
अय, जेवलास का नाही? बघ बघ, पाया पडतंय माझ्या.
हा.
मित्रांनो, हा आहे गावात आलेला एक वेडा माणूस. काही दिवसापूर्वीच हा गावात आलाय. आता बघूया हा काय काय करामती करतोय.
ए भावाने, माझी अक्कल शान खायला गेलेली म्हणून तुझ्या बरं लगीन केलं.
मी चूक केली तुमच्यावर लगीन करून. चांगलं स्थळ आलेलं सोडून तुमच्यावर लगीन केलं. तिकडे गेले असते की नाही तर बसून खाल्लं असतं मी.
मग आत्ता का उभारून खातेस मी? बसूनच खातेस की खादाडे.
काय म्हणलं?
ए ए अरे खोया सोड की मला बायको मागं लागले माझी, मार मला.
मग माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, मग सोडतो.
बर बर, विचार बाबा विचार.
कोंबडी आधी का अंडा आधी?
हा, अरे असला कुठं प्रश्न असतो मी?
म्हणायचं ना.
ए नको सोड, ए सोड लागा, ए सोड पाया पडतो.
तात्या, आमच्या ह्यासने कुठे बघितलं सगळा?
कोण राम्या बी?
हा.
तिकडे पळाला खाली.
सांग, त्याशिवाय सोडणार नाही. कोंबडी आधी कांदा?
अं, कोंबडी.
चूक.
अं, अंडा, अंडा दी.
चूक.
अं, मग काय आधी?
बोकाड आधी.
हे कोया डोसके जा.
इथं आहे सावी तुम्ही तुमच्यात राहता.
आईला कुत्र नाही वाटत. ए खुळ्या, इकडे ये. ही घे खा.
अव, कालची शिळी भाकरी होती ती.
खातोय की काय दात पडले तुझे त्याच, मग काय ताजी भाकरी देणार होतीस काय?
तसं नाही हो, कालची शिळी भाकरी होती ती. आठ दिवसाची शिळी भाकरी पडली की घरात, तिला पार भुरा आलाय, ती द्यायची नाही मी त्याला.
<laughs> असं we आईला माझ्यापेक्षा चेंगाट निघालीस की तू.
मग बायको कोणाची आहे?
काय त्याच्या आईला.
कुकू ए ए धर खा खा की लाजू नको, खा खा, नाही म्हण नको, खा.
अय हाय हिरो, इकडे की. तुला माहित आहे का, शिल्पा शेट्टी तुझी वाट बघत बसले.
कोण शिरपा?
शिल्पा नव, शिल्पा शेट्टी पिक्चर मधली नटी तुझी वाट बघत बसले. होय, लय जोरात आहे, चिकणे आहे, एक नंबर.
कुठं आहे?
पारावर बसली आहे, जा की लवकर. हा हा, काय जा लवकर, लय जोरात आहे, दिखणे आहे. जा लवकर पळ. हा जा जा जा. ओय भूकंप आला, भूकंप, ओय भूकंप आला.
बोला, काय होतंय?
डॉक्टर तुम्ही आहे का मी आहे?
मी आहे.
मग बघा की तुम्हीच काय होतंय.
चप्पल कुठं आहे रे माझं?
ताप आलाय, ताप आलाय.
एका कोल्हापुरी पैतानाच्या ठोक्यात तुझा ताप उतरला असता. सरळ सांगायत नाही मी.
Sorry sorry.
इकडे या. ए मुख गेला आला इथं माकडा, इकडे या. इंजेक्शन केलं पाहिजे.
इंजेक्शन नको, इंजेक्शन नाही आवडत मला. गोळ्या द्या की.
गोळ्या देऊ कुठली देऊ? पेपरमिंटची, लेमन गोळी, कच्च्या मँगो.
मध गोळी द्या की.
सकाळीच्या पानपेटीत आलाय गपाने इंजेक्शन घे उभ्यात.
बर बर.
आईला उदारी मोह सगळी बॉम्ब झाल्या. आता ह्याला खोबऱ्यात द्यायला तर इंजेक्शन देतो खोब्यात. काय काय ते रत्ता याला.
ही काय आहे डॉक्टर?
काय नाही, इंजेक्शनच आहे, फक्त स्वस्तात गावलं म्हणून पॅराशूटच्या बाटलीत आणल्या. असं इकडे, असं उजव्या हातावर या इकडे. काय आलो आलो, तुम्ही झोपा इथं, मी आलोच.
बर बर. डॉक्टर हळूच इंजेक्शन द्या बर का. डॉक्टर द्या की लवकर इंजेक्शन. अरे रे रे रे. I gay I I gay I gay I gay.
Injection द्यायच्या आधीच का बोंबलायला लागलंय? खाली कस काय पडले?
मोकळे पण झाले. I gay I I I I I
ए काय झालंय बोंबलायला? बघितलं तर एक इंजेक्शन केलं या आणि लागलाय म्हशीकडे आरडायला.
एक दोन टोचली साठी इंजेक्शन.
ए एकच केलंय की.
हा मग आधी कोणी टोचलं?
मी टचले.
हा ही येडा इथं काय करतय तुझ्या तर आता.
अरे गप गप गप. अरे येडा येते, त्याच्यावर चिडायचं नसतंय, समजून सांगायचं असतंय त्याला. बोल रे, काय काम आहे?
डॉक्टर कापूस आहे का?
हा आहे की.
खिशात ठेवा.
ही बघ ठेवला. हा जा तू.
बघितलंस कसं समजून सांगितलं त्याला? चिडायचं नसतंय रे, समजून सांगायचं असतं या.
डॉक्टर, कापूस आहे का?
हा काय? हाय की.
खिशात ठेवा.
बरं बरं ठेवला, जा. तुम्हाला गोळ्या लिहून देतो, तेवढ्या घ्या.
डॉक्टर, कापूस आहे का?
अरे काय तुझं परत? हा हाय, ठेवला खिशात, मी जातो आता.
हा.
ह्या गोळ्या एवढ्या मेडिकल मधनं घ्या.
डॉक्टर,
अरे कशाला आलायस तू? काय आहे तुझं?
कापूस आहे का?
नाही कापूस संपला, कापूस का संपलंय
अरे खुळ्या, मग खिशातला बाहेर काढ की.
तुझ्या तर आता.
आईला आधीच उशीर झालाय, गावाला जायचंय, त्यात दूध घरला द्यायचंय. कोण दिसतंय का बघतो दूध घरला द्यायला. हे पोरा इकडे की. अरे इकडे लवकर, आधीच उशीर झालाय. तुला आमचं घर माहितीये का? मग दुधाची किटली तेवढी घरला द्या जा. आणि ही घे कॅडबरी खा. ए हो तिकडं. आणि दुधाची किटली आमच्या घरला दे, दुसऱ्याच्या घरला देऊन गोटा करशील. जा लवकर.
अय खोळ्या, काय आहे?
दूध.
कोणी आमच्या तात्याने दिलं बी? आयला सुधारला वाटतं खोळ. ह्याला कोणाचा फोन आला बरं? हॅलो, हा बरं दे इकडे दूध. हा बोल की. होय होय, येणार आहे उद्याच्याला. हा हा. अरे खोळ्या, दूध सांडलं की खोळ्या.
अरे भावानो, गुल्याचा वाडा क्वालिटी असतोय, चला वड चुरून आणूया.
हा चालतंय.
कुत्रा काय कुत्रा? आईला ही खुळ्या वाटते, खुळ्या एका बुक्कीत दात कशात घालवीन.
गाले बघू.
सॉरी सॉरी बाबा, चुकलं आमचं. दगड खालटाक दगड खालटाक. हा ए, ह्यो आपला माणूस आहे, त्याला कोणी काय म्हणायचं नाही. लॉलीपॉप खाणार काय? हा गेली. हा ही घे.
वय ब्या, ही कसली वय आहे बघ का डायरे.
कुठे गावली?
ह्या पिशवीत होती.
या खोळ्यानं कुठली तर दापली असेल, बघूया यात काय. आईला कोण आहे रे ह्यो? हा ह्योच आहे का ह्यो? आईला, माझं नाव विशाल आहे, मी एका मोठ्या कंपनीचा मालक आहे. आईला ह्यो लय मोठा माणूस आहे, बहुतेक याचं गजनी पिक्चर मधल्या का झाला असणार आहे. डोक्यावर परिणाम झाल्यामुळे ह्यो सगळं विसरला असणार आहे. याचा पत्ता बित्ता कुठं आहे बघून घरी पोचवलं पाहिजे याला. बघतो पत्ता कुठं आहे का.
अरे पत्ता नाही घ्यायचा ह्याच्यात.
अरे बुरट्या, मग ह्याचं गाव, कंपनीचं नाव, पत्ता कायच माहित नाही, मग कुठे पोहोचवायचं ह्याला?
मसनात, आपल्या आमच्या घरात पोचवायला याला. मी नेतो याला घरला आणि सांभाळतो.
वैभ्या, तुझं लय मोठं मन आहे हा.
माझं नुसतं मनच मोठं नाही, धाडस धाडस मोठं आहे माझं.
मग आणि काय मोठं आहे?
हा बघ, मी याला घरला नेतो. आज ना उद्या ह्याच्या घरातली याला हुडकत येतील.
होय.
आली ती की ह्याला बघून खुश होतील.
होय.
मी याला सांभाळलं त्याबद्दल मला बक्षीस देतील.
होय.
पाच दहा लाख तरी देतील.
होय.
मग माझी लाईफ सेट. म्हणजे अ,
ए थांब थांब थांब, मग मी सांभाळतो की ह्याला.
ए बुरट्या, मी सांभाळणार आहे याला.
ए ग बसा, मी नेणार आहे याला.
फुकणीच्या नो, पैसे मिळणार म्हणल्या लगेच मी सांभाळणार आहे. मी आधी बोललो या, मी सांभाळणार आहे याला.
मग मी पोलिसांनी जाऊन सांगतो का नाही बघा की सगळं डायरी बद्दलच.
ए थांब थांब चिपक्या थांब. बरं एक काम करूया, सगळ्यांनी वळीने एक एक दिवस सांभाळूया. माझ्यात एक दिवस, तुझ्यात एक दिवस, ह्याच्यात एक दिवस, परत ह्याच्यात एक दिवस, आपलं परत माझ्यात एक दिवस. आणि ह्याच्या घरातली जी पैसे देतील ती तिघ जण वाटून घेऊया.
बर बर चालतंय.
हा, आज आमच्या घराला नेतो याला. ए चल रे. हा, ह्यो कुठे गेला? हा, कुठे गेले? ए बाबा, चल की आमच्या घराला. ओय, तुझ्या तर आता.
ए, मार नकोस, पैसे मिळणार त्याच्या घरच्यांकडं.
ए बाबा, ए बाळा, चल की आमच्या घराला, तुला जेवण देतो. मला उच्चून घे. उच्चून बर घेतो. हा, बस. वा, ओय, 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 आईच्या गावात सकाळच्या पाडलंच की. बस बस.
मारू मारू नको त्याला.
हा बरोबर, चल. ओय, ओय, आईच्या गावात. हे धरा त्याला. आईच्या गावात. आय, ही बघ कोण घेऊन आली.
कुत्र्या, लगीन करून आलास का काय याच्यावर?
अगं सून नाही, कोण घेऊन आली बघ म्हटलं की नाही केलेलं मी.
अरे माकडा, कशाला या खुळ्याला घेऊन आलास घरला?
थोबाड तरी बघ त्याचं.
अगं आये, तुला माहित आहे काय, हे खोळा नव, ह्यो लय श्रीमंत माणूस आहे. हिची डायरी मला गावली, त्यात बघितलं मी, करोडोची प्रॉपर्टी आहे हिची.
काय सांगतोयस?
होय. आणि हे बघ, ह्याच्या घरचेच याचा पत्ता लागोस तर जर आपण याला सांभाळलं तर पंधरा वीस लाख रुपये आपल्याला बक्षीस म्हणून असं देतील.
काय? हो तिकडे.
ओय, ओय.
ए बाळा, इकडे की बस इथं. काय खायला देऊ बाळा तुला?
मला चिमण.
काय चिमट घेऊ?
अगं ये चिरमुर दे म्हणते, चिरमुर देऊ.
अरे मग तोंड वर करून काय बघतायस? जा की घेऊन याचा बाजारात ना मापटवर चिरमुर शिरपाटलेल्या तोंडाच्या.
आईला पाक इज्जत काढते ती माझी. माझं का लाड केला नाही, ह्याचा लाड करायला लागली ती.
आता जातोस का बसाड्या तोंडाच्या?
आईला बसाड तोंडाच्या पाकच इज्जत काढते ती माझी. पैसा बोलताय बॉस.
ये रे बा.
अहो दहा लाख दहा लाख मिळणार आहे ती.
ये इकडे.
खा. नको नको, अरे नको खा तू. अरे चोप काय त्या डोसक्यावर पडलेस का काय?
ए कशाला मारतेस त्याला?
अहो, तोंडा उदळते चिरमुरती.
अरे उधळू दे की मग. बघितलं तर दहा रुपयाचं चिरमुर, त्याच्याकडनं आपल्याला दहा लाख रुपये मिळणार आहे. ती माफी मागते जी.
बर बर, सॉरी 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 बाबा, सॉरी सॉरी सॉरी. काय
दहा लाख दहा लाख मिळणार आहे ती.
दहा लाख दहा लाख मिळणार आहे ती.
दहा लाख दहा लाख. अरे भाड्या,
दहा लाख दहा लाख. तुझ्या सगळ्यांनी देणे ना.
हो, आईचं वर्ष श्राद्ध आहे, त्याचे डिजिटल छापायचं आहे.
दोन मिनिटं जरा.
पोस्टर छापायचा आहे, ह्यो माणूस हरवलाय.
पाच मिनिटं थांबा की जरा, फोन चालू.
लग्नपत्रिका छापायची.
अरे हो थांबा की जरा. हॅलो, हजार पॉम्पलेट छापायला पाहिजेत, त्याच्या आत देत नाही. बर, कुणाच्या आई हरवल्या?
ए बाबा, आय नाही हरलेली, ह्यो माणूस हरवला, ह्याचं पंपलेट छापायची ती.
कोण आहे ह्यो?
विशाल ठोंबरे आहे ह्यो.
बर बर. हॅलो, अहो पाचशे पॉम्पलेट छापता येत नाहीत.
पाचशे पॉम्पलेट छापायचे. मग छापा घ्यावं.
छापतो पण डबल रेट बसणार बघा.
बर बर.
हा, ह्याचं वर्ष श्राद्ध आहे काय?
अहो माझ्या आईचं वर्ष श्राद्ध आहे.
त्याची पंपलेट छापायची ती, हरवला येऊ.
आणि माझी लग्नपत्रिका छापायची आहे.
बर बर, आलं ध्यानात माझ्या. हॅलो,
शंभर छापता येतील का पॉम्पलेट?
अहो पन्नास शंभर पाम्पलेट आम्ही तसलं काही छापत नाही. उद्या मनसेला दहा पाम्पलेट छापून द्या.
हा मग दहा छापायची होती.
ए बाबा ठेव पण, उगीच डोकं खाऊ नको. बर, तुमच्या आईची लग्नपत्रिका छापायची नव्ह का?
ए
तुझ्या आईचं आणि तुझ्या बाचं लगीन आहे आणि तुझा बा हरला म्हणून ह्यो पाम्पलेट छापणार आहे असं नव्ह का? काय बोलतोय?
अरे चल लवकर, अरे चल की बारारा. लॉलीपॉप. ए गप, पैसे राहते माझ्याकडे. अरे एका मुस्कट कान लाल करेन, पैसे नाही मला कळते का? चल घरला. ए इतका टाकती कशाला घेतलंयस? डोक्यात. हा डोक्यातच घालते, एवढंच राहिलं या. अरे डोसक्यात मारतोस इटका. चल चल माकडा, डोसक्यात घालून तुझ्या. चल.
आईला लवकरात लवकर त्या खुयाच्या घरच्याचा शोध घ्यायला पाहिजे.
होय, नाहीतर ते आत्ता वैभ्याच्या घरात आहे, आपल्या घरात आलं की दुडकूस घालेल ती खोळ.
होय का, चल.
तुला का उगाच आणला असेल खुळ्या, खिरीत खराडायचं बघ नुसता तू.
ए वैभ्या, कुठे फिरतयस?
अरे या खुळ्याला फिरायला घेऊन निघालो तो.
हा कुणाला?
हा आईला कुठे गेले खुळूप?
ए हुडका त्या खोळाला, दहा लाख रुपयाचा प्रश्न आहे.
आईच्या गावात आहे, चला.
सुकाळीच्या नाडी वाढतंय.
ए या कुठे फिरतेस? नाडी काय नाडी कुठं फिराय नाही, गपानी घरात बसायचं, खायचं आणि झोपायचं आणि उद्या ह्याच्या घराला जायचं.
आईला या खोयाला घरात ठेवायचं म्हणजे अवघड काम आहे, डोक्याला ताप आहे नुसता.
होय, आणि पळून बिळून गेलं तर दहा लाख रुपये बुडले.
होय का? ए वैभ्या ऐक की, दोन दिवस तू ह्याला तुझ्या घराला ठेव, तोवर आम्ही ह्याच्या घरच्यांना उडाकतो.
काय रे? अरे त्या पैसे घ्यायला तिघ जण आणि सांभाळायला मी एकटा बी.
अरे भावा, याला दोन चार दिवस सांभाळल्याबद्दल तुला दहा हजार जादा द्यायला येतील, बास का?
बर बर ठीक आहे, चल रे.
तथास्तु.
ह्याला बघितलंय काय कुठं?
नाही हो.
ह्याचं घर तर माहित आहे का?
काय माहित नाही घर बीर काय.
चल. ह्याला बघितलंय काय कुठं?
नाही नाही, ह्याला काय कापायचं आहे काय?
अहो कापायचं नाही, ह्याचं घर हुडकायचं आहे. बघितलंय का ह्याला?
नाही नाही.
ए, चल. हो, ह्याला बघितलंय काय कुठं?
नाही हो.
आय ते शिर्या आणि मान्या ह्याच्या फॅमिलीला हुडकाय गेली ती. ह्याची फॅमिली घावली का नाही आपल्याला रगड बक्षीस मिळणार आहे बघ.
काय सांगतीस बाया?
होय. अरे गाव की कान वाढ नको, चावीन बॅग.
या या वैभ्या, कोण आलंय बघ.
कोण आहे?
विसल्या ये बाळा इकडे.
तेव्हा असा येणार नाही.
तुम्ही कसं काय ओळखता याला?
कसा ओळखता? भावासारखा येऊ मला त्या हाताच्या फोडाप्रमाणे जपला याला. मुआ. आहे कशी वाटली ऍक्टिंग?
एकच नंबर. आता दहा काय वीस लाख रुपये बक्षीस मिळेल.
इन्स्पेक्टर साहेब या, अटक करा याला.
होय, मी काय केलेलं नाही.
या वेडसर माणसाने एकाचा खून केलाय.
काय?
आणि मला तुमच्या बोलण्यावरून असं वाटतं की याने तुमच्या सांगण्यावरूनच खून केला असणार.
अय साहेब, मी खरंच काय केलेलं नाही.
या येड्याचं मानसिक संतुलन ठीक नाही, त्यामुळे याला हॉस्पिटलमध्ये भरती केलं जाईल आणि तुम्हाला फाशी होईल, फाशी.
काय?
अहो साहेब, आमच्या पोराची काय बी चूक नाही बघा. ही येड दोन दिवस झाले इथं राहिले. आम्हाला वाटलं ह्याला ह्याच्या घरी पोचवला की आम्हाला बक्षीस मिळेल म्हणून ह्याला ठेवून घेतला, बाकी काय बी नाही बघा साहेब.
होय साहेब, खरं बोलती ती.
साहेब काय करायचं?
ठीक आहे, या वेड्याला ताब्यात घ्या.
आणि हा, जर का मला समजलं या येड्याचा आणि तुमचा काही संबंध आहे तर परत तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल.
साहेब, आमचं काय संबंध नाही, रक्त का शपथ काय संबंध नाही.
ठीक आहे, चला इन्स्पेक्टर.
वाचलो बाबा.
अगं मला कसतरी व्हायला लागले, मी जरा बीपीच्या गोळ्या खातो झोपतो.
बर बर.
बुरट्या, तुझ्या नादात आम्ही बी अडकलो असतो की.
येड्याला घरला पुचीला बक्षीस मिळणार म्हटला.
बेट्या, तुमच्या बी तोंडाला पाणी सुटलं होतं की, आता पलटी मारतावी.
अगं कपाटातलं पैसे कुठं आहे ती?
हाय ते की तिथंच.
बघ बरं जरा.
होय, इकडे या. खरंच नाही देऊ पैसे.
मी सगळं कपाट चाललं, पैसे रुपया नाहीत.
आईच्या गावात.
अरे देवा, माझं दागिनं बी नाही ते कपाटात.
काय, कुठे गेलं मग दागिनं?
सारखे काय झालंय बॉस?
अरे सोक्कायच्या मगाश कसल्या जोरात कानपड दिलीस मला.
बॉस असू दे की मग, पण ते तर रिअल पोलीस वाटलो की नाही आम्ही.
हा, वाटलाच वाटलाच रिअल पोलीस.
भाई, माझी ऍक्टिंग कशी वाटली?
एकदम भंगार. हा म्हणजे एकदम भारी. बरं ती जाऊ द्या, ही बघा वैभ्याच्या घरातून लुटलेला कॅश आणि ही सोनं. पण बेट्यानो, तुम्ही लवकर येऊन चूक केली सा. अजून जर थोडा वेळ मला मिळाला असता दोन दिवस तर त्या बाकीच्या दोघांच्या घरात पर मी लुटला असतं सगळं सोनं पैसे. <laughs> होय.
खरंच काय?
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.